आलेली आहे, म्हणून मी तेच करणार होतो. आपले सर्व सेवानिवृत्त कामगार
वरती धरा ना माईक.
त्यांचाच भरणा मला जास्त दिसतोय. आपले एक्झिस्टिंग वर्कर्स, कामगार आणि माझे सर्व लीडर, माझे फ्रेंड्स, आज तीन आठवड्यामध्ये आज परत एकदा आपण निदर्शनं घेत आहोत, निदर्शनं करत आहोत. असं का उद्भवलं? एक एक दोन दोन तीन तीन चार चार विषय आमच्या मागे लावलेले आहेत गव्हर्नमेंटने. त्यामध्ये चार कोडवर जास्त बोलणार नाही, चार वक्ते आहेत. मी फक्त फक्त finance bill twenty twenty five म्हणजे जो पेन्शनवर जो घाला घातलेला आहे गव्हर्नमेंटने, C C S pension regulate rules nineteen seventy two stroke twenty twenty one, हे काय आहे जरा मला मित्रांनो, हे C C S pension rules nineteen seventy two एकोणीसशे बहात्तर साली अपडेट केलेलं पेन्शनचं पुस्तक आहे. पुस्तक म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला म्हणेल की हे सर्व पेन्शनरचं दैवत आहे, हे होली बुक आहे, हे बायबल आहे, हा धर्मग्रंथ आहे, हे महाभारत आहे, रामायण आहे. खरोखर मी मनापासून म्हणतोय, प्रत्येक पान याच्यामधील वाचण्याचा प्रयत्न तुम्ही जर केला असाल, करत असाल, करावं. मी तुम्हाला सांगेन, हे ही एक प्रार्थना आहे, हा एक अभंग आहे. ह्या अभंगाचा, ह्या बुकाचा, ह्या रूल्सचा पंचवीस तीन दोन हजार पंचवीस ला लोकसभेमध्ये आग लावण्यात आलेली आहे. या पुस्तकाला, या पुस्तकाला आग लावण्यात आलेली आहे. या पुस्तकावर फक्त गव्हर्नमेंटने आपला ताबा ठेवलाय. मी सांगेन त्याप्रमाणे प्रत्येक या रूल्सची व्याख्या बदलली जाईल. परिमाणात्मक बदल, परिमाणात्मक बदल लक्षात ठेवा. परिमाण म्हणजे आपलं माप कसं घ्यावं, रक्तल पावशेर किलो ह्या पद्धतीचं माप आहे. परिमाणात्मक बदल त्याने केलेले आहेत आणि हे लोकसभेमध्ये पास झालेलं आहे. मित्रांनो, आज आपल्या पोर्ट ट्रस्टमध्ये आपले छत्तीस हजार पेन्शनर्स ऑल ओव्हर इंडिया, मला वाटतं एक लाख पंधरा हजारपर्यंत पेन्शनर्स आहेत. त्या पेन्शनवर मोठा धक्का आहे. हे बिल काय म्हणतंय माहीत आहे?
एकोणीसशे बहात्तर सालापासून यामध्ये जे जे कायदे निर्माण झालेले आहेत ते कायदे बदलण्याचा मला हक्क आहे. त्या कायद्यामधील, त्या रूलमधील सर्व माप बदलण्याचा मला अधिकार आहे. आज आपल्याला मिळत असलेली पेन्शन लास्ट पगाराच्या किंवा दहा महिने ॲव्हरेज असेल, which is more, त्याच्या फिफ्टी पर्सेंट मिळत असते. आज उद्या गव्हर्नमेंट सांगेल परिमाणात्मक बदल, मी तुम्हाला चाळीस टक्के देईन, तुम्हाला घ्यावी लागेल, आपल्याला घ्यावी लागेल. फॅमिली पेन्शन आपल्याला आपल्या बायकोला किंवा नंतरच्या काही आपल्या पत्त्यांना वगैरे थर्टी पर्सेंट आज मिळते, ती मिळेल तुम्हाला फक्त वीस टक्केच मिळेल, मानावं लागेल. कायदा झालाय, लोकसभेमध्ये कायदा झालाय आणि तो राज्यसभेमध्ये होऊ पाहतो. एवढंच नाही मित्रांनो, मी थोडक्यातच बोलतोय, बरेचसे डिटेल्स आहेत. एकोणीसशे त्र्याऐंशी साली, एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी साली एक लँडमार्क जजमेंट होऊन गेली. त्या जजमेंटचं नाव आहे Nakara versus Union of India. Similarity बेसिसवर, इक्वल बेसिसवर, पॅरिटी बेसिसवर, समानतेवर आपण जर सर्व कामगारांना, सर्व पेन्शनर्सना सारखेच बेनिफिट द्यावे, असा एक लँडमार्क जजमेंट झाली आहे. जरा फोटो दाखवा. त्या लँडमार्क जजमेंटमध्ये, ती लँडमार्क जजमेंट माझ्याजवळ आहे, त्याचं नाव आहे D S Nakara versus Union of India. त्यामध्ये केस कोणी केली होती? हे माझं दैवत आहे, माझ्या बोधी सम्राट एस आर कुलकर्णी, शांतीबाई पटेल, सर्व आमचे लीडर यांच्या मागोमाग हे माझं दैवत आहे. सर्वांचं आमचं पेन्शनर्स हे दैवत आहे. याने कोर्टात केस केली, एकोणीसशे त्र्याण्णव त्र्याऐंशीला त्याला आपला रिझल्ट आणण्यात आला आणि त्याच्यामध्ये एक कायदा होता, एक एक चार एकोणऐंशी पासून एक कायदा अस्तित्वात आला पेन्शन बद्दल. पेन्शन कशी काढावी, त्याचा फॉर्म्युला काय असावा, त्याला स्लॅब सिस्टीम म्हटलं जातं. पहिल्या हजाराला पन्नास टक्के, दुसऱ्या पण पाचशेला चाळीस पंचेचाळीस टक्के आणि शेवटी चाळीस टक्के.
आणि ती सर्व काही गोळाबेरी करून त्यांनी जी सर्व्हिस केली असेल बावीस वर्षे बावीस टक्के साऊथ, त्याप्रमाणे ह्याने कायदा करण्यात आला. ह्या कायद्याचा इफेक्ट फक्त आम्ही गव्हर्नमेंट म्हणालं की मी फक्त त्याचा इफेक्ट एक चार एकोणीसशे सालापासूनच देईन, त्यानंतर रिटायर झालेल्या लोकांना देईन. यावेळी हे D S Nakara is a financial adviser in defence, त्याने एक सिव्हिल कामगार आणि एक एक संस्था होती, त्या संस्थेने तो अर्ज केला होता. सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, आम्ही जिंकलो. पॅरिटी बेसवर हा बेनिफिट एक चार एकोणऐंशीच्या पूर्वीच्या कामगार पेन्शनर्सना सुद्धा मिळावा हा कायदा झाला. हा दिस is the basic, हे मूळ आहे पेन्शनचं. या पेन्शनमुळेच हे आजकाल आपल्याला मिळत असलेलं consolidation on pension, P W M C वगैरे ह्या गोष्टी जसं तुम्ही मागच्यांना दिलात, जसं तुम्ही आता पुढच्यांना देणार, तोच बेनिफिट मागच्यांना मिळालाच पाहिजे. आता काय म्हणते गव्हर्नमेंट, एक चार पंचवीसच्या आपल्या बिलामध्ये C C S pension validation of C C S pension rules nineteen seventy two stroke twenty twenty one आम्ही बदलून टाकतो, त्याचे अधिकार आमच्याकडे आहे. Not only that, एकोणीसशे बहात्तर सालापासून आज तागायत सगळ्या कोर्टाने दिलेले पेन्शन विषयक निर्णय, right from the tribunal, right from the साध्या साध्या कोर्ट, छोट्या कोर्टामधून हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये जे जे काही जजमेंट दिलेले असतील त्या माझ्या अधीन राहतील असं सरकार म्हणतंय, ते तुमच्याप्रमाणे चालणार नाही. धिकारा डी एस नकारांचा सुद्धा मृत्यू, त्यांचा खून करण्यात आलेला आहे या बिलाद्वारे. हे तर बेसिक आहे मित्रांनो. सगळे जे काही काही तुम्ही पॅरिटी बेसिसवरचे आपण बेनिफिट बघतो त्या D S Nakara versus Union of India याच्या लँडमार्क जजमेंटवर अवलंबून आहेत. प्रत्येक गोष्ट बघा, आता आपल्या कॉन्स्टिट्यूशनची हालत केलेली आहे. कुठेतरी मला वाचनात आलं व्हॉट्सअपवर थर्टी सेवन पेन्शन रूल. अरे त्या पेन्शन रूलशी थर्टी सेव्हनचा काहीच संबंध नाही. They are talking about the article thirty seven of Constitution of India. काय म्हणतोय आम्ही, त्याच्यात सुद्धा बदल करायला चाललो आहोत. म्हणत नाही मी की आपण कॉन्स्टिट्यूशन बदलतो, आर्टिकल मध्ये चेंज करतो आहोत. We are changing the provision, we are not changing the principle. You just go through the article three thirty seven of Indian Constitution. Government बघा काय किती पद्धतीने फसवण्याचा प्रयत्न करतोय आणि आज सुद्धा त्याचं कुठे ना कुठेतरी पेपरमध्ये कुठे ना कुठेतरी सांगण्यात येतंय, खोटं खोटं न्यूज देण्यात येते. Thirty seven of the pension rule, thirty seven of the pension rule relates to mobility of the employment. एक संस्थेकडून दुसरीकडे कुठे गेलात तर त्यांना पेन्शन तो हा दुसरा भाग आहे, दुसरा भाग आहे. पण ह्यामध्ये सुद्धा यांनी प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, कामगाराबरोबर आजचा कामगार, आजचा ऑफिसर लक्षात असू द्या, हा उद्याचा पेन्शनर आहे, एवढं लक्षात ठेवा. हा उद्याचा पेन्शन. सर्वांनी ह्या निषेध मोर्चात काय पुढच्या लढ्यात, ही खरोखर सुरुवात आहे, आज खरी झालेली सुरुवात आहे, पुढचे दिवस अजून यायचे आहेत, काय पुढे असेल माहीत नाही. मी थोडक्यात एकच एफ टी ई बद्दल बोलतो. Fix term employment. Fix term employment आपल्या पुढील येणाऱ्या कामगारांना मॅड करून ठेवणार आहे, त्यांना वेडा करून ठेवणार आहे, त्यांची पोटात पोट्या डोक्यातली हुरहुर. आज आपल्याला तीस चाळीस वर्ष सेवा करून सुद्धा आपल्या मनामध्ये आपल्या भवितव्याची, आपल्या मुलाबाळांची खंत असते, काय होणार, आपला पगार किती आहे, कसं होणार त्यांचं, हे काय होणार. जर तुम्हाला एक एक दोन वर्षाचंच जर फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट देण्यात आलं तर तिसऱ्या वर्षानंतर कुठे जाणार? अरे काय करायचं, काय त्याच्या डोक्यात विचार असतील, काय कामगारांची दशा करून ठेवलेली आहे या इंडियन गव्हर्नमेंटने, आपल्या सरकारने. खरंच हे आशादायी चित्र नाही आहे. फक्त आपल्याला सर्व काही करता येईल जर एकजूट असेल तर. मी एक थोडक्यात सांगतो, काही सगळ्यांनाच माहीत आहे की चार तुमच्याकडे जर एवढ्या एवढ्या काठ्या आणून दिल्या एवढ्या, त्या तुम्ही एकत्रित तोडू शकाल काय? शक्य होणार नाही. एक दिली तर फटकन तुम्ही तोडाल. एकत्र राहूया आपण. Not only serving employee, not only कामगार म्हणजे सेवानिवृत्त कामगार, या सर्वांनी एकत्र राहायचं आज अशी वेळ आलेली आहे. मी तर म्हणेल पंच्याहत्तर वर्षाचा आपण उतर आलेला, पंच्याहत्तर ते ऐंशीची वय झालेली आहे, पंच्याहत्तर वर्षाचा सेवानिवृत्त कामगार हा तरुण कामगार आहे असं म्हणेल मी. आणि त्याने याची लाभ घेऊन, याची काहीतरी हे घेऊन यामध्ये भाग घ्यावा, एवढंच मी सर्व कामगारांना विनंती करतो. धन्यवाद.